मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय. देशाच्या राजकारणातील, समाजकारणातील या घडीची सर्वात मोठी अपडेट. केंद्र सरकारचं महाराष्ट्र सरकारचे डोळे झाले पांढरे. करोडोंची गर्दी बघून महाराष्ट्राच्या समाजकार्यातील, राजकारणातील ऐतिहासिक सर्वात मोठी रॅली आज मनोज जरांगे पाटलांची रॅली मुंबईकडे करते प्रस्थान. जरांगे पाटलांच्या गर्दी रॅलीमध्ये किती गर्दी, किती लाख मराठी की करोड मराठी, मित्रांनो, याबद्दलचा हा महत्वाचा व्हिडिओ आपण बघावा. देशाच्या राजकारणात नरेंद्र मोदींसह संपूर्ण केंद्रीय मंत्रिमंडळाची झोप उडवणारी आणि महाराष्ट्र सरकार उलथून टाकण्याची भाषा करणारे मनोज जरांगे पाटील यांची क्रेज काय ते तुम्हाला आज समजेल. एखादा माणूस आपल्या कार्याशी किती प्रामाणिक आहे, आपल्या कर्तव्याशी, आपल्या ध्येयाशी किती इमानदार आहे ते आपल्याला यावरून समजेल. तर मनोज जरांगे पाटील म्हणाले की मी तळमळीनं माझं रक्त जळवून घेतलं, माझ्या हाडाला शिरा चिकटल्यात, हाताला खड्डे पडलेत, मी कधीही मरू शकतो, मी थोड्या दिवसांचा पाहुणा आहे तरी झटतोय, मला आणि मराठा समाजाला वेठीस धरू नका, असं मनोज जरांगे पाटलांनी सरकारला थेट आव्हान केलंय. मित्रांनो, काल अंतरवाली सराटीमधून मनोज जरांगे पाटील मुंबईच्या दिशेने निघाले आणि अवघा मराठा प्रचंड संख्येने त्यांच्यासोबत मुंबईकडे कूच करतोय, मुंबई काबीज करण्यासाठी, आपलं आरक्षण घेण्यासाठी. पत्रकारांनी देखील आपली मान खाली घातली की एवढा प्रचंड गर्दीचा अंदाज आम्ही कधी बांधला नव्हता. विधानसभा निवडणुकीला जरांगे पाटलांनी तुम्हाला वाटेल त्यांना मतदान करा असा आदेश दिला तेव्हा असं वाटलं होतं की जरांगे पाटलांची क्रेज आता संपली आहे, परंतु निवडणुकीत जरांगे फॅक्टर चालला नाही याचं विश्लेषण झालं. मात्र लोकांनी निवडणुकीमध्ये ज्याला मतदान करायला केलं असेल, मात्र आता सध्याला फील्डवर काम करणारा प्रत्येक पत्रकार सांगेल, जरांगेंची जादू त्यांच्या मोर्चाच्या 2 तास आधी दिसायला लागते, असंही राज्यातील अतिशय वरिष्ठ पत्रकार सांगू लागले. जरांगे यांचं आंदोलन कव्हर करता करता गेल्या वर्षी अंतरवाली सराटीमध्ये झालेला करोडोंचा जनसमुदाय, जवळजवळ 30 ते 35 किलोमीटर वाहनांची गर्दी, 450 किलोमीटर, 450 एकरचं मैदान फुललं, अशा प्रकारची गर्दी घेणारा, खेचणारा माणूस महाराष्ट्राच्या नव्हे देशाच्या इतिहासात पहिल्यांदा बघितल्याचं पत्रकारांनी सांगितलं.
त्यावेळेस जरांगेंची एवढी क्रेज का? त्याचं उत्तर मिळालं होतं, या माणसाला जरांगेंना लाखोंच्या कोटींच्या ऑफर आल्या, पण हा देव माणूस मॅनेज झाला नाही, कोणासमोर नतमस्तक झाला नाही. आजपर्यंतचा इतिहास जरांगे पाटलांनी आजही जपलाय, म्हणून त्यांच्यावरती जीव वाळवून टाकण्यासाठी मराठा समाजातील आज तरुण त्यांच्या पाठीमागे अतिशय मोठ्या स्वरूपात जमा झालेत. मी फुटत नाही, मॅनेज होत नाही, मी पत्रकारांना समोरासमोर लाईव्ह डिबेट करतो, यामुळे माझ्या पाठीमागे मराठा समाज असल्याचं जरांगे पाटलांनी देखील सांगितलं. मित्रांनो, अशा प्रकारची गर्दी खेचणारा देशाच्या समाजकारणातील हा पहिला व्यक्ती असेल असं सध्या राजकीय जाणकार आपली मतं व्यक्त करू लागले आहेत. जेव्हा हे वादळ मुंबई पुणे हवेवरून जाईल तेव्हा पुणे टू मुंबई हा हवे संपूर्णपणे जाम होईल असा अंदाज वर्तवला जात आहे. पुण्यापासून ते मुंबईपर्यंत सगळ्या मराठ्यांच्याच गाड्या असतील असा देखील अंदाज व्यक्त केला जात आहे. आणि ज्यावेळेस हे वादळ मुंबईच्या वेशीवरती जाईल, मुंबईमध्ये घुसण्याचा प्रयत्न करेल, त्या दिवशी मुंबईत गर्दीचा उच्चांक असेल असंही राजकीय जाणकार पत्रकार आपलं मत व्यक्त करते. पत्रकारांनी आत्ताच आपल्या खूप मोठ्या अनुभवाचा फायदा घेतला आणि त्यांनी म्हटलंय की जरांगे पाटलांच्या या गर्दीचा सरकारला देखील विचार एवढा मनात आला नव्हता, एवढी प्रचंड गर्दी यांच्या मागे. देवेंद्र फडणवीस यांना जरांगे पाटलांनी आव्हान केलंय की आमच्या मागण्या मान्य करा, आम्ही मुंबई सोडणार नाही. जरांगे पाटलांनी अशा प्रकारचं सरकारला आव्हान केलं, मात्र सरकार यावरती कोणत्याही प्रकारचा तोडगा काढायला तयार नाही. आता जरांगे पाटील उद्या सकाळी मुंबईत पोहोचतील, त्या दिवशी आंदोलनाला खरी सुरुवात होईल, उपोषणाला सुरुवात होईल. परंतु महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेला मराठा समाज मुंबईमध्ये अतिशय शांततेमध्ये आपला मोर्चा पार पडेल. त्यावेळेस मराठा समाजाचं एक शांततेचं स्वरूप तुम्हाला संपूर्ण जगाला पाहायला मिळेल असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलंय. मित्रांनो, ही गर्दी फक्त ही गर्दी मनोज जरांगे पाटलांच्या स्वागताला आलेली गर्दी आहे. या गर्दीच्या पाठीमागे असलेल्या गाड्यांची जर रांग पाहिली तर 40 ते 45-50 किलोमीटर अंतरावरती गाडींचा उच्चांक आपल्याला पाहायला मिळतोय. यामुळे भाजप सरकारने, या महायुती सरकारने लवकरात लवकर शहाणा होऊन या मनोज जरांगे पाटलांच्या जेवढ्या काही मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण करण्याकडे आपला कल ओढावा, जेणेकरून महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाची खूप मोठी आनंदाची उडी घेता येईल आणि महाराष्ट्रामध्ये आनंदाचा जल्लोष होईल.
मित्रांनो, ही गर्दी तुफान आहे, प्रचंड अशी गर्दी आहे. या गर्दीमुळे महाराष्ट्रात जरांगे पाटलांचं तर नाव झालंयच, मात्र मराठा समाज किती मोठ्या संख्येने महाराष्ट्रामध्ये आहे. आज मराठा समाजातील लहान मुलं असतील, शिक्षण घेणारी मुलं असतील, नोकरी करणारी मुलं असतील, गेल्या कित्येक दिवसांपासून हा समाज पिछाडलेला आहे. नोकरीच्यासाठी आज दाद मागतोय, शिक्षणासाठी आज दाद मागतोय, परंतु त्याला दाद द्यायला कोणी तयार नाही. परंतु जरांगे पाटील सर्वसामान्य घरातील एक मराठा तरुण उभा राहतो आणि मराठ्यांचं नेतृत्व करतो. हेच एक मराठ्यांच्या नशिबात आलेलं भाग्य आहे की असा तरुण जो कोणालाही मॅनेज होणार नाही असा नेतृत्व लाभणं आम्हा मराठ्यांचं भाग्य असल्याचं काही तरुण सांगत आहेत. त्यामुळे महाराष्ट्राचं हे जरांगे पाटील नेतृत्व मोदी सरकारला देखील महागात पडू शकतं. देवेंद्र फडणवीस यांनी बऱ्यापैकी फिल्डिंग लावली असेल हे मोर्चे, हे उपोषण स्थगित करायला, परंतु जरांगे पाटील सहजासहजी हार मानणार नाहीत हे देखील तेवढंच खरं आहे. आपल्या मागण्या मान्य केल्याशिवाय पाटील मुंबई सोडणार नाहीत हे आता जवळजवळ निश्चित झालंय. मित्रांनो, हा इतिहास मुंबईचा इतिहास, शिवरायांचा इतिहास, शिवरायांचे मावळे असणारे मराठे आज आपल्यासाठी स्वतःचं हक्काचं आरक्षण मागतायत, तेव्हा महाराष्ट्रातील सर्व 18 पगड जातीतील समाजाने आज मराठा समाजाच्या पाठीमागे उभं राहणं खूप गरजेचं आहे. आपणही मनोज जरांगे पाटील यांचे हात बळकट करूया. जर आपल्या इथे मराठा समाज मुंबईत आसपास आला असेल तर त्यांना नक्कीच आपण मदत करूया आणि पुन्हा एकदा मराठा समाज आनंदाने कसा आपल्या गावी जाईल याची प्रार्थना करूया. मित्रांनो, हा होता आजचा महत्त्वाचा रिपोर्ट. मुंबईत मराठ्यांचं वादळ घोंगावतंय, याबद्दल आपल्या प्रतिक्रिया द्या.